डोळ्याची पापणी हलते ना हलते त्या क्षणामध्ये उभे राहणारे थर हे चित्तथरारक आहेत, मनाला वेड लावणारे आहेत आणि तितकेच भयंकर देखील आहेत. हे देखील आज आपण या ठिकाणी पाहिलंय, अनुभवलंय. आता मात्र शेवट गोडकरी या ठिकाणी मरीआई मेटपाडा हा संघ मात्र या ठिकाणी सज्ज झाला आहे. संधी मात्र दिली आहे, संधी मात्र मिळाली आहे त्या संघाला. पाहायचं आहे शेवटचा क्षण मात्र या ठिकाणी आहे. हंडी देखील खाली घेतलेली आहे. कोण होणार आजच्या ह्या भारतीय जनता पार्टी अलिबाग कोळीवाडा गोविंदा पथक यांच्या संयुक्त विद्यमानं माननीय श्री दिलीप भोईर छोटमशेठ पुरस्कृत दहीहंडी सराव शिबीर दोन हजार चोवीस मानकरी. प्रशिक्षक कुणाल, उत्तम असं प्रशिक्षण, अनेक गोविंदा पथकांना मार्गदर्शन अनेक वेळेला कुणालच्या माध्यमातून झालेलं आहे. गोविंदा पथकातील खूप मोठा अनुभव आणि माहिती. मित्रांनो, ध्यास आणि अभ्यास या दोनही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, मग कोणतेही क्रीडा क्षेत्र असू द्या. चित्तथरारक क्षण पाहण्यासाठी संपूर्ण अलिबाग संपूर्ण अलिबाग या ठिकाणी एकवटला आणि हे प्रत्यक्षदर्शी क्षण मात्र पाहतोय. अनेक यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून हा गोविंदा पाहतायत. अजून देखील अनेक व्ह्यूज आपण पाहतोय.
नक्कीच सर, कारण सर्व यशस्वी गोविंदांना आपण पाहत आहोत. अत्यंत सुरेख आयोजन आणि नियोजन. प्रत्येक गोविंदाने खरोखर स्वतःची काळजी या ठिकाणी घेतलेली आहे आणि एकही गोविंदाला कुठली इजा झालेली नाहीये, हे महत्वाचं. यशस्वी अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते आदरणीय छोटम शेठ यांच्या माध्यमातून. चला मित्रांनो, सुरुवात करा.
योग्य शिक्षण आणि योग्य प्रशिक्षण पाहायचं आहे. अनेक गोविंदा पथक एका गणवेशामध्ये. देवी देवतांच्या नामस्मरणानं सुरुवात झालेली आहे. आदरणीय दिलीप शेठ भोईर आणि अलिबाग कोळीवाडा.
चला, मी मगाशी सांगितलं की सुरुवात होत आहे. पहिला थर तुमच्या एकतेचा, दुसरा थर तुमच्या आत्मविश्वासाचा, तिसरा थर तुमच्या इच्छा शक्तीचा, चौथा थर तुमच्या सरावाचा, पाचवा थर तुमच्या ध्येयाचा, सहावा थर तुमच्या जिद्दीचा आणि सातवा थर ही मानाची हंडी फोडण्याचा. आणि दहीकला पथक दोन हजार चोवीस आपण पाहत आहोत मरीआई गोविंदा पथक या ठिकाणी ही मानाची हंडी फोडताना.
क्या बात,
ओ वा, काय बात आहे.
आला रे आला गोविंद आला, मेटपाडावाला गोविंद आला. क्या बात, जबरदस्त. या ठिकाणी
दिलीप शेठ भोईर यांच्या माध्यमातून दहीकला उत्सव सराव शिबीर दोन हजार चोवीस ची मानाची हंडी या ठिकाणी फोडली जाते. जल्लोष होतोय या पूर्ण अलिबाग परिसरामध्ये. टाळ्यांचा गडगडाट, अत्यंत सुरेख आणि जबरदस्त आयोजन पाहायला मिळतंय. मरीआई गोविंदा पथकाचा खरोखर धन्यवाद. तमाम सर्व गोविंदा पथकाला धन्यवाद.
एक सपोर्ट मित्रांनो, नेहमीच या गोविंदा पथकाला आपल्या महिलांचा देखील नेहमीच सपोर्ट मिळाला. असं हे गोविंदा पथक आहे. खूप चांगल्या पद्धतीनं महिला देखील सपोर्ट करतात.
D J Kartik in the mix, mix, mix.
ज्यांनी सन्मान चिन्ह अजून देखील घेतलेले नाहीये त्यांनी प्लीज आपण व्यासपीठाकडे या. ज्या गोविंदा पथकाने सन्मान चिन्ह घेतलेलं नाहीये त्यांनी या. सन्मान चिन्ह ज्यांचं राहिलं असेल
J Vikas Vikas. It's R Star Remix.
एकवीस ला काय वार आहे? वार काय? चालेल चालेल चालेल. त्या नाचू द्या, नाचू त्यांना थोडासा नाचू. वाजवा डीजे, वाजवा डीजे वाजवा. पाहिजे पाहिजे, जल्लोष करता येते. चालेल, आहोत येणार.